जे टाळणे अशक्य, दे शक्ती ते सहाया. जे शक्य साध्य आहे, निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय? माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय deaddiction Centreच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. या सिरीजमध्ये आपण ॲडिक्शन म्हणजे व्यसनाधीनता या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. आजचा आपला एपिसोड हा निरामयबद्दल जाणून घेण्यासाठी आहे. आज आपल्यासोबत आहेत निरामयच्या संचालिका अनुराधा करकरे मॅडम. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
मॅडम या क्षेत्रामध्ये गेली 30 वर्ष कार्यरत आहेत आणि निरामय ही संस्था त्यांनी मागच्या 2 वर्षापासून चालू केली आहे. मॅडम, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की हा तुमचा 30 वर्षांचा प्रवास कसा होता आणि निरामयची सुरुवात कशी झाली? नमस्कार.
गेले 30 वर्ष मी या सोशल फील्डमध्ये आहे आणि माझी सुरुवातच मुळात deaddiction सेंटरपासून झाली. तेव्हापासूनच कुठेतरी डोक्यात होतं की आपण या ॲडिक्ट्सबरोबर काम केलं पाहिजे. ॲडिक्ट्सबरोबर काम करण्याची जी काही प्रेरणा आहे ती अशी आहे की एक ॲडिक्ट बरा झाला तर साधारणतः त्याचं कुटुंब आणि आजूबाजूची 15-20 माणसं बरी होतात आणि मग एक कुटुंब उभं राहू शकतं. त्यामुळे त्याला बरं करण्याच्या हेतूनी हा खरं प्रवास चालू झाला. पण जवळजवळ एक 17 वर्ष मला एक सेंटर चालवण्याची संधी मिळाली आणि ते सेंटर चालवण्यामुळे त्याचा एक अनुभव गाठीशी होता. पण इन बिटवीनमध्ये काही कारणांनी ते सेंटर सुटलं. मग चांगली जागा बघण्याच्या याच्यामध्ये आम्ही प्रयत्नात होतो. 2 वर्षापूर्वी ती मिळाली आणि आम्ही ते सेंटर चालू केलं.
मागची 2 वर्ष तुम्ही हे सेंटर चालवताय. सगळ्यात पहिले जेव्हा पहिला पेशंट आला तेव्हा काही प्रोग्रॅमशी रिलेटेड तुम्ही काही प्लॅन केला होतात का, किंवा कशा पद्धतीने हे सेंटर चालवावं असं तुमच्या डोक्यात होतं?
प्रोग्रामचं प्लॅनिंग तर मी आधीच्या सेंटरमध्ये जिथे काम करत होते तेव्हापासूनच ते डोक्यात होतं आणि तिथला सगळा प्रोग्राम मीच डेव्हलप केला होता, म्हणजे मी आणि आमचे सहकारी यांनी. त्यामुळे प्रोग्राम काय करायचा आहे नक्कीच पक्का डोक्यात होतं आमच्या. आणि पेशंट यायच्या आधीपासून जे काही आमच्याकडे रिकव्हरिंग ॲडिक्ट स्टाफ आणि प्रोफेशनल्स जे काही होते त्यांच्याबरोबर आम्ही प्रोग्राम सुरू पण केला होता. म्हणजे ते जसे ॲडिक्ट आले तसं तसं ते प्रोग्राममध्येच आले.
आणि प्रोग्रामशिवाय काही होत नाही. म्हणजे तुम्हाला एक स्ट्रक्चर्ड प्रोग्राम करावाच लागतो आणि तो त्याचं मूर्तरूप पेशंट आल्यावर करू असं नसतं, त्या आधीचपासूनच व्हायला पाहिजे.
ओके.
म्हणजे मला आठवते की पहिल्यांदा माझ्याबरोबर 2 रिकव्हरिंग ॲडिक्ट होते आणि 4 प्रोफेशनल्स आम्ही होतो. तर आम्ही साही जणं बसून तो प्रोग्राम करायचो आणि त्याचं तो मग ती सिस्टीम लागत गेली.
ओके. बरं. मला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की निरामयचा बेसिक रूल हा आहे की पेशंट विलिंग असायला पाहिजे, तर त्याच्याबद्दल काही सांगू शकाल?
काय होतं, फोर्सफुल ॲडमिशन किंवा जबरदस्तीने आणलेला पेशंट हा एक तर फार काळ टिकत नाही आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारची खुन्नस किंवा रिझेंटमेंट ज्याला म्हणतो ती तयार होते आणि मग तो बाहेर जाऊन कदाचित जास्त त्रास देऊ शकतो.
बरं.
कसं आहे, आता तुम्ही म्हणाल की अल्कोहोलिक कुठे विलिंग होणार आहे, तर बरोबर आहे, तो विलिंगली येणार नाहीच. पण मला खूप माझा भर असा आहे की प्री ॲडमिशन counseling करणं, त्यांच्या पेरेंट्सबरोबर बोलणं, त्यांना ह्या सगळ्या कल्पना देणं, त्या व्यसनी व्यक्तीला सांगणं की तू 2 दिवस घे, 4 दिवस घे आणि मग तू आमच्याकडे ये, म्हणजे त्याची ॲडमिशनची घाई न करणं, या सगळ्यांनी खूप मदत होते बऱ्यापैकी. त्यामुळे फोर्सफुल म्हणजे कोणीतरी एखादा मुलगा जर का म्हणला की मला व्यसनातनं बाहेर पडायचं आहे आणि मी खूप प्रयत्न करतो आहे पण अजून माझं मन होत नाही आहे, तर तिथे प्री ॲडमिशन counseling खूप उपयोगी पडतं.
ओके.
आणि मग अशा वेळी तो म्हणला आणि त्यांनी घरनं फोन केला तर मग मी कोणाला तरी पाठवते त्याला आणायला.
ओके.
फक्त फोर्सफुल म्हणजे त्याला माहितीच नाही आहे की तो कुठे येणार आहे, त्याला इंजेक्ट केलं गेलं आहे, त्याला काही औषधं दिली गेली आहेत, अशा पद्धतीने आम्ही नक्की आणत नाही आणि पुढे आणणारही नाही.
ओके. हा ॲक्च्युली हा थॉट खूप चांगला आहे. दुसरा प्रश्न असा की मग अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागत आहेत का?
ॲक्च्युली नाही, उलटं सोपं होतं. कारण जेव्हा पेशंट म्हणतो की मला यातनं बाहेर पडायचं आहे आणि तो जेव्हा आत येतो तेव्हा त्याचे विड्रॉल सिम्पटम्स साधारण 24 ते 72 तास गेले की तो एकदम छान प्रोग्रामवरती यायला लागतो. तो कुठेही आडेवेडे घेत नाही किंवा मला सोडा, मला जबरदस्ती का आणलं आहे, माझ्या घरच्यांना फोन करा, अशा पद्धतीचं जे काही वर्तन त्याचं असतं ते तिथे नसतं. त्यामुळे कम्युनिटी लिव्हिंग चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
बरोबर. ओके. ओके. मला प्रोग्रामबद्दल थोडीशी माहिती देऊ शकाल?
अगदी नक्कीच. मला अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं की कुठलीही संस्था चालवायची झाली तर त्याला एक स्ट्रक्चर्ड प्रोग्राम असावाच लागतो. नाहीतर तुमच्याकडे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि मेन जो कोअर भाग आहे, the जो त्यातला गाभा आहे की त्याला एक प्रोग्रॅम देणं, तोच जर का नसेल तर तुमच्याकडे कितीही 5 स्टार ट्रीटमेंट असेल तरी पण ती पुरेशी नसते. त्यामुळे प्रोग्रॅमचा विचार तर आम्ही पहिल्यापासूनच केला होता. त्यामुळे आमच्याकडे विविध प्रकारे हा प्रोग्रॅम दिला जातो. म्हणजे सुरुवात खरं तर 6:30पासनं होते ते रात्री 9:45पर्यंत. त्यांना काही ना काहीतरी आम्ही देतो. त्याच्यामध्ये मग psychotherapy असेल, AA literature असेल, वेगवेगळ्या आर्ट फॉर्म वापरून केलेल्या therapies असतील, म्हणजे म्युझिक असेल, आर्ट अँड क्राफ्ट असेल, स्टोरी टेलिंग असेल, किंवा आपल्याला आपण ड्रामा थेरपी म्हणतो, व्हॉईस कल्चर म्हणतो, या सगळ्या पद्धतीने आपण त्या पेशंटला एक रिअलायझेशन येण्याकरता, त्याला जाणीव निर्माण होण्याकरता किंवा ओपन होण्याकरता ही मदत होते. अशा पद्धतीने आम्ही हा प्रोग्राम केला आहे. त्याच्यामध्ये योग, मेडिटेशन याचा पण समावेश खूप आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने तज्ज्ञ लोकं तिथे येतात. आणि म्हणजे आपल्याकडे एक आर्ट बेस्ड थेरपिस्ट आहे, आपल्याकडे योग घेणारे योगाचार्य आहेत, किंवा AA विषयी बोलणारे किंवा AA विषयी मीटिंग्स करणारे पण तज्ज्ञ लोकं तिथे येतात. सायकोथेरपिस्ट तर आहेतच तिथे, म्हणजे मी स्वतः सायकोथेरपिस्ट आहे, तू पण बरेचदा psychotherapy घेतेस, किंवा वैशाली मॅडम म्हणून आमच्या आहेत त्या पण सायकोथेरपिस्ट घेतात. उमराणी सर म्हणून आता तुम्ही त्यांचे पण हे बघालच, पण ते पण इथे व्यसनाच्या या संदर्भात काम केलेले बरेच सिनियर असे काउन्सिलर येतात आपल्याकडे. त्यामुळे आपल्याकडे रिकव्हरिंग ॲडिक्ट आणि प्रोफेशनल्स यांचं छान कॉम्बिनेशन आहे आणि एक काय म्हणू त्याला आपण एक नेमस्तपणे आखलेला प्रोग्रॅम आहे आणि तिथे आम्ही कुठेच त्याला तिथे कॉम्प्रोमाइज करत नाही आणि तो प्रोग्राम तशा पद्धतीने चालूच असू शकतो.
पुढचा प्रश्न माझा असा होता की आपल्या इथे रिकव्हरिंग ॲडिक्ट हे ह्या लोकांबरोबर बोलायला येतात किंवा आपल्या इथे काम करतायत, तर त्यांचा आपल्याला कसा फायदा होतो?
मुळात म्हणजे जितके रिकव्हरिंग ॲडिक्ट्स दुसऱ्या ॲडिक्ट्सना समजावून घेऊ शकतात किंवा ते कसं असतं, they are sailing in a same boat असं आपण म्हणतो तसं, की ते जास्त चांगल्या प्रकारे समजावून घेऊ शकतात की याची धडपड होते म्हणजे काय, याची स्लीप होते म्हणजे काय, हा वेडावाकडा वागतो म्हणजे काय, तो शिवीगाळ करतो म्हणजे काय, तो लोकांना नाकीदम आणतो म्हणजे काय, हे सगळं तो एक रिकव्हरिंग ॲडिक्ट अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून घेऊ शकतो या लोकांना. आणि तो जेव्हा त्याच्या अनुभवातनं काही गोष्टी सांगतो तेव्हा त्यांना आपल्या इतर ॲडिक्ट्सना त्या आपल्या वाटतात. नाही, मी कितीही थेरी चांगली असेल माझी आणि किंवा मी खूप चांगली सायकोथेरपिस्ट असेल, पण जेव्हा तो रिकव्हरिंग ॲडिक्ट सांगतो की अरे मी पण ह्यातनंच गेलो आहे, मी पण ह्याच पद्धतीने वागायचो किंवा त्रागा करायचो किंवा मी पण खूप संतापी होतो, तेव्हा त्या माणसाला तो जवळचा वाटतो खूप. आणि मग आपलं जे कॉम्बिनेशन आहे की सायकोथेरपिस्ट हे प्रोफेशनली काम करतात आणि रिकव्हरिंग ॲडिक्ट एम्पथॅटिकली काम करतात, हे खूप चांगलं होऊ शकतं. त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने त्यांना समजावून घेऊ शकतात, नाही समजावून घ्यायला पाहिजे रादर.
बरोबर. माझा पुढचा प्रश्न असा होता की आपल्या इथे नक्की कुठल्या कुठल्या therapies वापरल्या जातात?
psychotherapy म्हणायचं का जनरलच?
जनरल.
ओके. आपल्याकडे मी मगाशी जसं म्हटलं तसं की <clears throat> योग प्राणायामपासूनच सुरुवात होते. मेडिटेशन हा पण त्याचा एक भाग आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे <clears throat> काही असे सेशन्स होतात ज्याला आपण लेक्चर म्हणू, सकाळचं पहिलं लेक्चर, जिथे वेगवेगळे तज्ज्ञ लोक येऊन वेगवेगळे सेल्फ रिलेटेड विषय मांडतात. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तू कोण आहेस, तुला तुझी ओळख आहे का, इथपासून खरं तर त्या लेक्चरची सुरुवात होते. आणि मग स्वतःला ओळखण्यासाठी म्हणून जे जे काही थेरपिटिकली बघायला पाहिजे ते ते आम्ही बघतो. मग त्यातल्या कॅरेक्टर्स असतील, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स असतील, कॅरेक्टर डिफेक्ट्स असतील, किंवा त्याला आम्ही त्याची स्टोरी लिहायला सांगतो की, आणि त्या स्टोरीतून बरेचदा काउन्सिलरला कळत जातं की कुठे कुठे ब्लॉकेजेस आहेत, का असं होतं, तो एक भाग आहे. त्याच्यानंतर मग ज्या सायकोथेरपिस्ट आहे, उदाहरणार्थ रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी ज्याला REBT म्हणतात, किंवा कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, किंवा आमच्या वैशाली मॅडम आहेत त्या ट्रान्झॅक्शनल अनालिसिस, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सायकोथेरपीज पण आम्ही पेशंटबरोबर वापरतो. एक्लेक्टिझम म्हणून जो प्रकार आहे की अनेक सायकोथेरपीजचं मिश्रण करून त्या पेशंटला ज्या पद्धतीने ती थेरपी हवी आहे त्या पद्धतीने ती वापरणं, असा पण तिथे एक भाग आहे. आणि मगाशी मी म्हटलं तसं वेगवेगळे आर्ट फॉर्म वापरून पण आम्ही therapies घेतो. आमच्याकडे सगळे सण वार, प्रत्येकाचे वाढदिवस, सोब्रायटीचे वाढदिवस, हे सगळं आम्ही तिथे सेलिब्रेट करतो. आणि त्या सेलिब्रेशन करण्यामागे कुठलाही धर्माचा प्रचार किंवा प्रसार हा भाग अजिबातच नाही आहे. त्याच्यामागे एक ते जे ज्याला आपण we feeling म्हणतो की आपण सगळे एक आहोत आणि आपल्या सगळा काहीतरी एक संस्कृती आहे, त्या संस्कृतीला परत जोडलं जाणं हे पण खूप महत्त्वाचं वाटतं आम्हाला, त्यामुळे आम्ही ते करतो. आणि पालकांसाठी पण आम्ही काही सभा घेतो. दर महिन्याच्या दुसरा शनिवार, चौथा शनिवार त्यांच्यासाठी सभा असतात. आणि पालकांनी पण हा सगळा आजार, आता आपण आजाराविषयी पुढे बोलणारच आहोत, पण हा आजार जाणून घ्यावा आणि त्यांच्या अल्कोहोलिकबरोबर किंवा व्यसनी माणसाबरोबर डील कसं करावं ते शिकावं, अशी पण आमची एक इच्छा असते. संध्याकाळच्या वेळेला तर <clears throat> काही दिवस आम्ही शॉर्ट फिल्म्स दाखवतो ज्या मोटिवेशनल आहेत. हां, आणि त्या शॉर्ट फिल्म्स दाखवून त्याच्यावरती कधीकधी चर्चा पण घेतो.
कधी कधी बाहेरून कोणीतरी येऊन ते काहीतरी प्रेझेंटेशन करून ॲडिक्शन म्हणजे काय, इमोशनल मॅनेजमेंट म्हणजे काय, स्वतःच्या इमोशन्स कशा हँडल करायच्या, असे पण काही लेक्चर्स बाहेरून लोकं येऊन घेतात. काही लोकं जी अशी आहेत की जे बराच काळ ॲडिक्शनमध्ये होते, बराच काळ लांब आहेत आणि ते आता फ्रीलान्सिंग counseling करतात, ती पण लोकं काही येतात. म्हणजे आमच्याकडे देताना आम्ही भरपूर देण्याचा प्रयत्न करतो, कारण कोणाला काय कधी भावेल हे सांगता येत नाही. कोणाला psychotherapy बरी वाटते, कोणाला एएचं शेअरिंग बरं वाटतं, कोणाला आर्ट बेस्ड थेरपीमधनं ओपननेस मिळतो, कोणाला मेडिटेशन जास्त योग्य वाटतं. अशा पद्धतीने म्हणजे ज्याला जे रुचेल, पचेल, भावेल तसं त्यांनी पुढे जावं असा त्याचा एक उद्देश आहे.
क्या बात आहे. तुम्ही आता एवढं सगळं सांगितलं, माझा ॲक्च्युली पुढचा प्रश्न असा होता की त्यांना रिकामा वेळ मिळतो का खरंच, आणि जर का मिळत असेल तर त्याच्यामध्ये काय करत असतील?
थोडा रिकामा वेळ देतो ना, आणि द्यायलाही पाहिजे तो, कारण मग एक थोडीशी दुपारची विश्रांतीचा वेळ असतो थोडा, कारण संध्याकाळी म्हणजे 4ला आमचा एक ग्रुप संपल्यानंतर 4 ते 6 हा वेळ रिकामा असतो त्यांना. आणि मग रात्री 8ला जेवण झाल्यानंतर 9:30ला मेडिटेशन असतं त्यांचं. 9:30 ते साधारण 9:50पर्यंत मेडिटेशन होतं. तो वेळ मधला त्यांना रिकामा असतो. आमच्याकडे लायब्ररी आहे आणि ती खूप समृद्ध लायब्ररी आहे आणि जवळजवळ 450-500 पुस्तकं लायब्ररीमध्ये आहेत. तसंच मग छोटीशी जिम केली आहे आम्ही की जिथे ह्या मुलांना काहीतरी स्वतःला शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी कॅरम, चेस हे तर सगळं तिथे आहेच आहे. म्हणजे त्यांना फावल्या वेळात शनिवार दुपारी त्यांना बऱ्यापैकी रिकामी असते. रविवार त्यांचा त्यांचा कपडे धुणं, काय बेडशीट्स बदलणं, स्वतःचं आवरणं ह्यासाठी असतो. म्हणजे म्हटलं तर मध्ये मध्ये रिकामा वेळ असतो, पण शनिवार रविवारसुद्धा आम्ही काही काही जे एक्सरसाइजेस देतो तेही त्यांना करावे लागतात. का होतं, बोर्डम नावाचा जो प्रकार आहे ना तो ॲडिक्ट्समध्ये जरा जास्त दिसतो, कंटाळा येणं. तर मग कंटाळा येऊ न देणं हे खरं आमचं काम आहे आणि आम्ही तसा प्रयत्न करतो की कमीत कमी कंटाळा येईल, कमीत कमी ते बोर होतील. कारण बोर्डम यायला लागला की मग विचार त्या बाजूनी सुरू होतो की मला कधी जायला मिळेल, मग मी आत्ताच जाऊ का, मग मी काय सांगू जाण्यासाठी. मग त्यापेक्षा त्यांना एंगेज ठेवलं की मग तेच म्हणतात जाताना की 2 महिने कसे गेले कळलं नाही.
मस्त, thank you. एकच प्रश्न विचारते. माझा प्रश्न आहे हा की खरंच रिहॅबपर्यंत ॲडिक्ट्सना पोहोचणं हे किती अवघड आहे आणि काय त्याचा रेशो असेल साधारण?
अरे, रेशो विचारशील तर म्हणजे 100 लोक जर का ॲडिक्ट असतील तर साधारण 3 ते 5 लोक रिहॅबपर्यंत पोचतात, इतका तो वेट रेशो आहे. रिहॅबपर्यंत पोचणं हे अवघड अशा अर्थी आहे, एक तर अवेअरनेसच नाही आहे आणि शहरामध्ये त्यातल्या त्यात तो थोडाफार अवेअरनेस आहे, पण शहराच्या बाहेर खेडेगावातनं किंवा सेमी सिटीज ज्या आहेत आता तिथे एवढी रिहॅबिलिटेशन सेंटर्स पण नाही आहेत आणि तिथे तो अवेअरनेस पण नाही आहे. लाखो लोक दारू पिऊन मरतात किंवा दारू पिऊन किंवा व्यसन करून मरणाऱ्यांचं प्रमाण हे खूप अधिक आहे, खूप अधिक आहे, पण त्या प्रमाणात उपचार नाही आहेत आणि त्याची खंत नक्की आहे.
बरोबर.
कारण जेव्हा रिहॅब चालवायचं म्हणलं की त्याला काहीतरी मनी मॅनेजमेंट लागते, त्याला काहीतरी लॉजिस्टिक लागतं आणि ते जमवणं हे पण खूप जरा जिकिरीचं काम आहे. आणि त्यामुळे प्रत्येक रिहॅबमध्ये काही ना काही पैसे चार्ज केले जातात, मग ते देण्याची सुद्धा ताकद असली पाहिजे. पण आपण जेव्हा म्हणतो की निरामयमध्ये एखादा मुलगा आला आहे आणि तो जर का म्हणला की मला व्यसन सोडायची खूप तीव्र इच्छा आहे पण माझ्याकडे कमी पैसे आहेत, तर आपण नक्की त्याचा विचार करू शकतो, कारण तो स्वतःहून आपल्या दारापर्यंत आला आहे तर त्याला मदत करणं हे आपलं काम आहे. आणि मला असं वाटतं समाजाने पण हे एक त्यांचं उत्तरदायित्व म्हणून हे घेतलं पाहिजे की समजा असा कोणी एखादा व्यक्ती आहे की जो आपणहून काहीतरी मदत मागतोय, तर ती मदत जर का समाजाकडनं पूर्ण झाली, कारण संस्था चालवायला मदत झाली त्यामुळे. आणि अशी अनेक लोकं जी आहेत जी निरामयशी जोडलेली आहेत की जी आपण आपल्याला अशी मदत करू शकतात, की जरा आपण एक फोन कॉल केला की अरे याचे पैसे भरता का, कारण हा मोटिवेटेड आहे पण त्याला आत्ता अमुक अमुक पैसे भरायची काही सवड नाही आहे, तर अशी अनेक लोकं मदतीला येऊ शकतात. त्यामुळे निरामय हे जे आहे त्याचा मेन उद्देश हाच आहे की ह्या ज्या व्यसनाच्या विळख्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढणं आणि त्यांना म्हणजे 3 पद्धतीने त्यांना हे करणं, की पहिलं डिटॉक्स करणं, म्हणजे त्यांच्या शरीरातला सगळा अंमली पदार्थाचा भाग काढून घेणं, मग डी-ॲडिक्शन करणं, म्हणजे तुम्ही ॲडिक्शनपासून लांब कसे राहाल ह्याचा विचार करून त्यांच्याशी बोलणं, म्हणजे त्यांचे येणारे प्रॉब्लेम्स, स्वतःच्या पर्सनॅलिटी रिलेटेड प्रॉब्लेम्स याविषयी बोलणं, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचं रिहॅबिलिटेशन करणं. मग ते रिहॅबिलिटेशन त्यांचं आर्थिक असेल, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल तर. आणि हा सगळा जो काळ आहे त्याला बऱ्यापैकी वेळ लागतो. म्हणजे असं नाही जरी आमच्याकडे 2 महिन्याचा प्रोग्राम आहे तरी पण ते सगळं तो पूर्ण रिहॅबिलिटेट व्हायला, म्हणजे मला एक असा स्टिप्युलेटेड टाईम नाही सांगता येणार कारण तो प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो, पण किमान 1 वर्षभर तरी त्यांनी आमच्या संपर्कात राहायला पाहिजे, फॉलोअपमध्ये राहायला पाहिजे, त्याचे त्याचे प्रॉब्लेम्स, निर्णय बोलले गेले पाहिजेत आणि त्यानुसार त्यांनी वागलं पाहिजे, तर ते मग व्यसनमुक्ती पक्की होत जाते असं आपण म्हणू शकतो.
मॅम, रिहॅबिलिटेशनसाठी तुम्ही काहीतरी म्हणजे बऱ्यापैकी मदत करताय, म्हणजे त्यांना वर्क फ्रॉम होमची अपॉर्च्युनिटी देताय किंवा तुमच्या इथे काहीतरी नवीन प्रोजेक्ट चालू झाले, त्याच्याबद्दल काही सांगाल?
हो, आम्ही आत्ता काय केलं आहे की म्हणजे थोडंसं लिबरल असं निरामयचा स्ट्रक्चर आहे की ज्या लोकांना नोकऱ्या आहेत आणि जे लोक आमच्या इथे राहून वर्क फ्रॉम होम करू शकतात त्यांना आम्ही परवानगी देतो आहे सध्या. किंवा 2 महिन्याचा प्रोग्राम झाला आणि त्यांना काहीतरी जॉब शोधायचा आहे किंवा त्यांना जॉबवरनं रजा मिळाली आहे 2 महिने आणि जॉईन करायचं आहे, तर तसंही ते निरामयमधनं करू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे काही लोक ज्यांची शिक्षणं अर्धवट राहिली आहेत, की ज्यांना पुढे शिकायचं आहे, त्यांना ते पूर्ण करायचं आहे किंवा त्यांच्याशी रिलेटेड काही कोर्सेस करायचे आहेत, तर तशी परवानगी आपण त्यांना देतो तिथे. तशी एक रूमच आहे आमची की जिथे ती मुलं जाऊन काम करत असतात. आणि दुसरं एक प्रोजेक्ट असं चालू केलं आहे ज्याला आम्ही त्याला अस्मिता असं नाव दिलं आहे, की जिथे आता नोकरी नाही मिळू शकणार काही लोकांना किंवा वयाने मोठी आहेत किंवा तेवढं स्किल नाही आहे की बाहेर जाऊन काही नोकरी करेल किंवा काय, तर त्यांचं रिहॅबिलिटेशन जसं कुटुंबात व्हायला पाहिजे तसं आर्थिक पण व्हायला पाहिजे. आम्ही काही खूप देतो किंवा खूप करतो असं नाही, पण ते जेव्हा आमच्याबरोबर त्या अस्मिता प्रोजेक्टमध्ये काम करतात. अस्मिता प्रोजेक्टची सुरुवात आत्ताच जस्ट आम्ही 6-7 महिने झाले केली आहे. तर तिथे मग आमच्याकडे चक्क्या आहेत, मग पिठं तयार करून देणं, भाजण्या तयार करून देणं किंवा मेथकूट यासारखे पदार्थ तयार करणं, असं तिथे आम्ही करतो. काही आपल्या फ्रीजमध्ये ठेवायच्या बॅग्स किंवा काय ते ते तयार करतो आम्ही. कागदी पिशव्या तयार केल्या जातात. या असे विविध छोटे छोटे ॲटम तिथे वह्या बनवतो आम्ही, त्या आमच्यासाठी पण लागतात आणि आमचं दुसरं सेंटर आहे तिकडे पण लागतात. त्यामुळे वह्या बनवणं आता जानेवारी चालू झाला तेव्हा कॅलेंडर्स बनवून सगळ्यांना दिली. म्हणजे छोटं छोटं काम आता तिथे चालू झालं आहे आणि जी लोकं नोकऱ्या नाही करू शकत तिथे ही लोकं काम करतात आमच्याबरोबर आणि त्यांना थोडासा का विना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आम्ही थोडासा हातभार लावायचा प्रयत्न करतो. आणि माहिती नाही आम्हाला पण अजून अस्मिता रिलेटेडसुद्धा आमच्या डोक्यात बरेच प्रोजेक्ट्स आहेत, पण त्याला आता कधी मूर्त रूप येईल खरंच माहिती नाही, पण प्रयत्न तर तो नक्की आहे.
खूपच छान, thank you so much. निरामयबद्दल खूप सारी माहिती मिळाली. आता पुढच्या एपिसोडपासून आपण व्यसनाधीनता या आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. तर तोपर्यंत आमच्या चॅनलला शेअर करा, like करा, subscribe करा. धन्यवाद.